आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. सामाजिक जबाबदारीचा एक वेगळा आदर्श उभा करत लोणी व्यंकनाथ येथील छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या श्री लोणी व्यंकनाथ माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा उपक्रम राबवला गेला. मिताली बाळासाहेब नाहाटा आणि जुई मितेश नाहाटा परिवाराच्या वतीनं तसेच महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांच्या हस्ते चाळीस गरजू विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप केलं गेलं. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष ज्ञानदेव मगर होते. या उपक्रमामुळे शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढण्यास मदत होईल आणि त्यांना शिक्षणासाठी नवा आत्मविश्वास मिळेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
लोणी व्यंकटनाथ येथे या विद्यालयात गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वाटपाचा सायकल वाटपाचा जो उपक्रम राबवला आहे, अशा या ग्रामपंचायतीच्या सरपंचा मनीषाताई नाहटा, त्याच पद्धतीने राज्य कृषी बा उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेबजी नाहटा साहेब, तसेच सरपंच, उपसरपंच, सर्वच या ग्रामपंचायतीचे सदस्य मितालीताई, त्याचबरोबर मितेश भैया यांच्या या प्रयत्नातून विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना मागच्या टप्प्यात पस्तीस सायकल तसेच आताच्या टप्प्यात चाळीस सायकल आणि त्याचबरोबर येत्या काळातही शालेय साहित्य वाटपाचा या सगळ्यांचा मानस आहे. या सगळ्यांच्या या उपक्रमाला माझ्यापासून माझ्या मनापासून शुभेच्छा असतीलच, परंतु मला आणखी एक आभार व्यक्त करायचे आहे, अभिनंदन करायचे आहे की विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थिनींच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम जो वारंवार या विद्यार्थ्यांसाठी राबवला जात आहे, तर कायमच हा उपक्रम उपक्रमातून नक्कीच हे विद्यार्थी भविष्य चांगलं घडवतील आणि या सगळ्या जा गोष्टींची जाणीव ठेकी ठेवून या शहरातील, या गावातील सगळेच पालक देखील आपल्या विद्यार्थ्यांना आणखी चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी नक्कीच प्रयत्नशील असतात. महाराष्ट्र राज्याची युवती राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून जेव्हा मी राज्यभर फिरत असते, त्याच पद्धतीने आज मी या ठिकाणी सगळ्या युवती आणि युवता युवकांना, विद्यार्थ्यांना एक मोलाचा असा संदेश देते आणि आग्रहाची विनंती करते की आपल्या सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आरोग्य चांगलं असेल तरच आपण उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. आपण कायम म्हणतो की सिर सलामत तो पगडी पचास, त्याच्यामुळे प्रत्येक युवकाचं युवतीचं आरोग्य हे चांगलंच असलं पाहिजे आणि मगच ते चांगलं शिक्षण घेऊ शकतात, असं माझे नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार देखील म्हणतात. त्यामुळे मीही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या सगळ्या गावातील विद्यार्थ्यांना संदेश देऊ इच्छिते की ज्या पद्धतीने अजितदादा म्हणतात की या राज्यातला कुठलाही एक विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे आणि मुळात हे आरोग्य चांगलं असताना, शिक्षण घेत असताना तो ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी शिकतो, तो कॅम्पस, ते गाव, ती शाळा ही सुरक्षित असली पाहिजे.
या ठिकाणी आमच्या व्यंकनाथ विद्यालयामध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना आमच्या परिवाराच्या वतीनं आणि राष्ट्रवादी प्रदेशच्या युवतीच्या राज्याच्या अध्यक्ष आदरणीय संध्याताई सोनवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज आपण आमच्या गावातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचं वितरण केलं. <clears throat> त्याचं कारण असं आहे की आमचं गाव खूप मोठं आहे, दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. गावामध्ये अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेली लोकं आहेत आणि सातत्यानं या लोकांनी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मदत केली आणि मग त्यांच्या कुटुंबातल्या पाल्याला या ठिकाणी शाळेत यायला जर त्रास होत असेल तर थोडी मदत आपण केली पाहिजे. या भूमिकेतून मी आमच्या गावामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी सायकली या ठिकाणी आजपर्यंत दिलेल्या आहेत आणि अजून पंचवीस सायकली या एक दोन दिवसात द्यायच्या आहेत. म्हणजे एकशे पाच ते एकशे दहा सायकली या ठिकाणी आम्ही आमच्या विद्यालयामध्ये दिलेल्या आहेत. प्रश्न सायकलीचा नाही आहे, प्रश्न या गावामधल्या प्राथ अंगणवाडीपासून प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज इथे जे जे मुलं आमची शिकतात ती मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. ही एक प्रामाणिक भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही राजकारणामध्ये आणि सा गावामध्ये काम करतोय आणि तेवढ्या एका प्रामाणिक हेतूने आपण हे काम केलेलं आहे. धन्यवाद.
या उपक्रमावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. हा प्रकल्प ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात गुंतवणुकीचे नवे मॉडेल ठरू शकतो, अशी व्यावसायिक वर्तुळाची अपेक्षा आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.